नमस्कार मंडळी, आज गणपती बाप्पाचो तिसरो दिवस हा. हळूहळू ना दिवस कमी होत चालले आहेत. 11 दिवस कधी होतीत, काय होतीत, काय समजायचं नाही. वर्षभर आम्ही वाट बघित होतो चतुर्थी कधी येतली, कधी येतली, आणि चतुर्थी येली आणि तिसरो दिवस कधी उजाडलो तर आपण काय समजलं नाही. दिवस अगदी फटाफट निघान जातात. आज तिसरो दिवस हा. मी आणि दुर्गेश आता आरतीक जाऊक बाहेर पडलो. आज जावचा हवालदारांत हिच्याकडे, कारण तबला टाळ वगैरे सगळा त्यांच्याकडे ठेवलो, कारण काल आमच्याकडे आरतीक सुरुवात झालेली, आज आम्ही त्यांच्याकडे जातो, थंयसून आरतीक सुरुवात करतलो. पहिल्यांदा जातोय मी सुभेदारांतय, त्यांचे झील वगैरे इलेत, त्यांची तयारी झाली का नाही ती बघतोय. आणि आज तामानेकरांतय पण पूजक पण जावचा. तर आज भावाशी आमचो इलो मुंबईसून भाई, आरत म्हणण्या स्पेशलिस्ट आतो, तर त्याची आरत आज कशी असतली तर आपण आज बघूचा. तर चला जाऊया सुभेदारांतय आणि थंयसूनच व्हिडिओ पुढची सुरुवात करूया मंडळी. धन्यवाद. सुभेदारांचो आपा आणि माका वाटता अडे इले इले काय रे हवालदारांचे? ह्यो आमचो विशाल हो बघा, ह्यो चाकरमनी एक.
शूटिंग बरोबर.
आज जेवता ती अजून? हा हा, अजून जेवता? वाजले किती बाई? ही आमची बाई आजी, हा बाई आजी आमची. जेवलो? हा, घाव घालूक नाही तुका? जेवलो असतलं आधी. ये वहिनी, बोलवा तरी, बोलवा तरी जेव. हा, खंय होता रे अजून? अरे काय येत होतंय आपा, तुझी किती वाट बघायची होतं काय? कोणच्या? अरे माका भाई दिसलो अडे येताना. हो, ह्यो दिसलो ना, म्हणून यांच्या घराकडे मी म्हटलं सगळे गेले. हा, ह्यो ह्यो आमचो ह्यो बघा भाई आज मुंबईसून इलो हा. नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि हे आमचे दिलीप भाऊ, हे चाकरमानी खूप मोठा मोठा बोलतं, काय यांच्यात सोय नाही तशी. हो हो त्यांका हा केस काय गेले हो, पण इकडेचे रवले, हे कलयचे रवले पांढरे पांढरे तसेच. तुमका मी हवालदारांचो गणपती दाखवतोय बघा. हे चालू तयारी करतो ते पकवान बिकवान. पीठ लावा रे. हो बघा, सगळ्यांनी दर्शन घ्यावा आमच्या हवालदारांचो इजाचो गणपती. पेंटर वामन मेस्त्री सुतारवाडी यांच्याकडली गणपतीची मूर्ती. डेकोरेशन बघा. हो, पूनमने केलं नाही रे. हा.
सहाय्यताने केलेली आहे.
हा,
सगळ्यांच्या सहाय्यताने केलेली आहे.
सगळ्यांनी केलं. तू केलं, तू काय केलं?
मी नाही करत.
हो, सगळ्यांनी सगळ्यांनी केलं नाही म्हणता. हे बघा रांगोळी बघा काढले ना पूनमनी, भारी पिंडी वगैरे, जास्वंदीचं फूल, गणपती बाप्पा. हा येईल आमचे हे बघा, कधी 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 आगमन होता यांचा मध्ये मध्ये. तू कधी दुपारी इलो काय? हा, अरे बोल, दुपारी इलो काय? असं काय एकदम काय? अरे असं काय करतो हे बघताय हो. विचारताय का दुपारी इलस काय?
आता दुपारी आलो.
हा तेच म्हटलं, म्हणून त्या वाटलं खोटा म्हणजे कॅमेरा उभं नाही की काय. आता असं ना 4 दिवस.
होय.
हा म्हणजे आमका बरा वाटतं रे तू असलंस काय. एक एक मंडळी आता आमका वही आहे. काय रे
बरं वाटलं.
मुंबईक नसता तो, ह्यो काय उपयोगाचो नाही रे. हे काय नाही, हे दोघं जण ते भारी आहेत माणूस. ह्यो दोघं जण. चला आरतीक सुरुवात करूया आता. आमचे हरिश्चंद्र Sudrik गेले आज नवीन काहीतरी. हा काय घ्यायचा आम सगळ्यांका येत सारख्या म्हण काय रे. हा, ते या क्या घडेचा म्हणजे. तर मंडळी आता आरतीक सुरुवात करतलो आणि पुरी का आरत मी तुमका दाखवतोय नाही, कारण 15-20 मिनिटाची आरत हा, तुम्ही का बघूचाच नाही जास्त. सगळ्यां हा संगीत आरत म्हणतलो तर ध्रुवपद तुमका दाखवूया. सगळ्यांकडचे आरत घेऊची व्हायच व्हायच, त्याच्यामुळे पूर्ण का आरत शूटिंग करूचय नाही. हा हे याचा ऐका, ह्यो मेन हा मंडळाचो बघ. हा बुवाचा ऐका काय सगळ्या बुवाचा ऐका, तू आरत चालू कर ना. हा हो फोटो सगळ्यांचे येतले.
गणपती बाप्पा
हा.
श्री गणराया पार्वती तनया द्यावी मज भेटी. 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 तव चरणाची सेवा मजला, तव चरणाची सेवा मजला आवड बहु मोठी.
श्री गणराया पार्वती तनया.
तर मंडळी, हवालदारांकडली आरत झालेली आहे आणि ह्या आरतीचो एक पूर्ण व्हिडिओ मी तुमका नक्की दाखवीन. आता हे म्हणजे आरत वगैरे जास्त घेत नाही, कारण भरपूर मोठी आरत असा. तर प्रत्येकाकडलो ह्यो जो व्हिडिओ आरती पूर्वीचो आणि आरती नंतरचो ह्यो मी तुमका आज दाखवतले. आणि प्रत्येकाकडलो एक मोठी जी आरत असता वेगवेगळी, ती पण मी नंतर तुमका एक एक त्याचो व्हिडिओ बनवीन आणि ती दाखवीन. तर आता प्रसाद इकडे वाटतात, तो प्रसाद पहिलो घेऊया, कारण नाहीतर आमका चुकतलो हा.
तू आधी जेवला हो.
ए काय अरे प्रसादी काय विशाल?
मोदक आहेत मोदक.
कसले होते?
मोदकाची सोय आहे मोदकाची.
कसले आहेत? काजू मोदक काय वलगा मोदक?
काजू मोदक आहेत.
मोदकाची सोय आहे.
हे खाव घेतात, फक्त खाव, तोंडासून शब्द येत नाही यांच्या.
ना मी म्हणले हा.
होय ना, वलगा मोदक भाई.
मी वाजवतोय आणि म्हणतोय.
ए आरत भारी झाली हा भाई. ए आरत भारी झाली. उरबाडलं काय का ट्रेन मध्ये काय लागला की काय का? ए माका दी. अरे मी तुका व्हिडिओच्या नादात मी असोच रवान.
अरे अरे जरा जेव्हा तरी असतंस ना.
हेंका दी रे बारक्यांक अर्दो अर्दो कोण खातीत. मी शेवटला बसतोय बाजू.
तुका धावतो होतो ना.
देव देवा बरं लागलो.
चल्ला काय का काय
खाऊ नाही.
आणि कोणा करतो?
का आता मी असंच बाजू.
हा जरा.
हा.
ओके संपलं भाऊ ना.
आमचा दुकान कायम चालू असता. चला मंडळी, आता जातो सीताराम दादल्याच्या घराकडे आणि बाबूच्या घराकडे. यो यो बाबू हा ना होय रे चुकला.
भांडा.
तर मंडळी, आता हैसून जातलो आम्ही मांडावर आमच्या आरतीसाठी. अरे चप्पल माझा अरे खाली, अरे चप्पल घालू काय नाही तर कसा. तर हैसून आता मांडावर जातलो, मांडावरसून सीताराम दादल्याकडे, थंयसून सुभेदारांकडे आणि थंयसून मग आमच्याकडे. तर चला आता हैसर अंधारा, नाहीतर चिखल झालो हा सगळीकडे. काय आता इलो आमच्या मांडावर. हा, आमच्या मांडाचा घर काय रे? कोण तू काय आता मांडावर इलो? हा हा मांडाचा घर तुम्ही काय बघलाच अशात. या घरातलं जो जो गणपती बाप्पा त्याचा दर्शन घ्यावा. या बघा, मूर्तिकार Gangaram Sudrik सुद्रिकवाडी यांच्याकडली मूर्ती आहे. तर आता हैसर आरत सुरुवात करतलो, मग कदाचित तीच आरत असत नाही रे बाई, आज एकच आरत. चला राजा पुढे बस.
अरे मधी बस ना.
हा हा चल.
मधी बस.
दीपेश मागे
तर म्हणजे आता आरतीक सुरुवात करतो. चले चालू कर.
गणपती बाप्पा.
हो हो, एकच एकच आरत सगळीकडे आज. काय रे, एकच आरत?
नाही, वेगळी
हा
आजच वेगवेगळे गणपती झाला.
ठीक आहे, मग आरत वेगळी, मग त्याच्यात काय. हो वेगळी आरत. हो हो, तुका जमात तर मनात जा तू. काय रे?
हा ये
ए शिस्ती शिस्ती शिस्तीत राहा.
गणपती बाप्पा
मोरया!
ये हो विठ्ठले माझे माऊली, ये यो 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 विठ्ठले माझे माऊली.
चला, मांडावली आरत झालेली हा. ढोल बिडाले ठेवलेले, ढोल वाजवतात आता, जोरात आवाज येता, उठतीच सगळे. काय रे हा? काय आहे विशाल, आज काय प्रसाद आहे?
लाडू आहे, लाडू.
लाडू, बुंदी लाडू. मला गोड खाऊन खाऊन भीती वाटतं भाऊ, डायबिटीज वगैरे वाढते. हा, याची गॅरंटी आहे माका. ह्यो काय करीत अरे भाई.
माझी गॅरंटी तुलाच असणार, बाकी कोणाला असणार? कारण तू आणि मी कसा
आमचा कसा जुळलेला. लाडू खा, लाडू खा.
काम काय?
ह्यो रेटा होतो रे. नको माका, नको बा, भीती वाटता. हेंका हेंका दी परत रे. गावाक ना कोणाक.
लाडू कोणाक आणि?
हेंका हे बघ असं हे घेतले. हा, राजाक दी. मांडवली आरत झाली. आता उद्याकडे, आता जाऊया सीताराम Sudrik ह्याच्या गडाकडे. ह्यो अजून ह्यो मालक हयच हा. ए बाबू, चल तुझ्याकडे. काय प्रसादी काय रे?
आता हरीकडे.
हा.
आता हरीकडे.
हो, आता त्याच्याकडे.
त्याच्याकडे म्हणजे कोणाकडे?
हरिबाबूकडे, हरिबाबूकडे.
बोल, त्याच्याकडे नको.
तर थंयसून जातलो बाळाकडे, सीताराम बाळाकडे आरत झाली की जातलो सुभेदारांकडे. जास्त घेताना नाही नाही नाही, एका दिवशी नाही.
एका दिवशी सर्व नाही करायचे.
तर मंडळी, आता सीताराम दादल्याकडे येलो आम्ही आरतीसाठी.
दादलो खया? ए दादलो.
आणि चल ए. अरे हो दादलो घरात हा.
दोन आठ.
अरे काय हो घरात हा. आम्ही याच्याकडे येलो आणि हे काय? अरे ह्याच्या अरे ह्यो मिक्सर विक्सर रिपेअर करूक लागलो यार, तुझ्या पोटार पाहिले.
मिक्सर. नाही, ईशालाकडे ठेवतो आता, आता झाडून ठेवूया.
आधी खोलून ठेवूया.
आणि खोलून ठेवूया.
ह्यो बघा, ह्यो आजपासून शिका मीटर मिक्सर रिपेअर करूक शिकलो. तर मंडळी, तुमका गणपती गजानन गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. ह्यो बघा सीताराम बाळाचो गणपती बाप्पा, मूर्तिकार असत विजय परब, परबवाडी यांच्याकडे गणपती बाप्पा असा ह्यो. तर चला.
बारके
ए, बारकी गडी.
चला. हा, बारके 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 हडे, मोठे हडे. हा. म्हण म्हण. आपल्या काय, आपल्या काय सगळं आम्ही काय मोठे हे नाही हो. हो. हा. हो. हा.
पोरांका विचार खोटा वाटतो.
हो.
बरोबर आहे, माका भेटली.
ह्यो मेन हा आमचो. चालू कर.
गणपती बाप्पा!
मोरया.
श्री गणराया.
तीच आरत असा परत मगाशी.
पार्वती तनया, यावी माझा भेटी. श्री गणराया, पार्वती तनया, यावी माझा भेटी.
तर मंडळी, आरत झालेली हा आणि आज प्रसादिक बघूया काय हा. सगळा चालला आता याच्यासाठी चाललेला. हलवो, हलवो, माहीमचो हलवो. विशाला घे चल. ह्यो आज आमचो प्रसादी वाटणार ह्यो हा विशाल खास आजच्या दिवसाचो आमच्याकडे ठरलेला असता. प्रसादी वाटणार असता, एक एक असता ते बघू.
हलवा.
हलवो. मारिया.
एक नंबर.
मारिया.
एक लाईन राहा. हलवा.
हलवा चिवडा आणला तो
दोन दोन देतोय साधारण.
हा, हे बघा, हे बघा, बसले. प्रत्येक घरात यायचे बसतात हा. त्यांना माहिती आहे प्रत्येकाकडे. ह्या बारा, ह्या बारा, खुर्चे बिर्चे बघण्यापेक्षा ह्या बसलेला बारा त्यांचा.
ह्या बरा ना, माका तीन मिळाले.
हो.
भारतीय बैठक.
हा.
भारतीय बैठक.
हो.
हे हलवा, पण तो चिबूड आणला तो पिकलो नाही.
पिकलो चिबूड?
चिबूड आणला.
कोणी?
हरिभाऊ.
हे प्रसाद राजू.
उद्या, उद्या पिकात.
उद्या पिकात.
हा.
ते काका झाले का बसले?
हा?
डबल हडे, डबल हडे.
बसले.
हे हेडे डबल.
डबल.
हे डबल वाले आहेत, डबल वाले आहेत. निमे.
माझे डबल.
जय श्रीराम.
निमे.
थोडं त्यांका ठेवतो घरात त्यांका.
जय श्रीराम.
पाच झाले.
त्याका ना वाघान धरलेलं, वाघान, वाघाच्या तावडीसून सुटलेलो आहे. ए, त्याका वाघान धरलेलं आहे ना ऐकला.
खतरों का खिलाडी.
आणि
चार पावडी, तीन पावडी सुटलो तो वाघाच्या तावडीत.
किती पावटी?
तीन पावडी सोडवलं.
तीन पावटी यांना मालकान सोडवले ना. तू वाघ बघलं?
वाघ बघले मी.
म्हणजे मालक त्याच्यापेक्षा भारी हा. मालक आमचं त्याच्यापेक्षा.
पाठी लागलं, तुला काय वाटला?
म्हणून ह्यो सुटलेलो हा, नाही तर इतक्या ह्यो. हा?
खतरों के खिलाडी.
होय तर.
चला चला. तर मंडळी, सीताराम बाळाकडली आरत झाली. आता जातलो सुभेदारांकडे, बघूया त्यांच्याकडे काय प्रसाद एक ठेवल्यानी. आता घराघर आमची तशी जवळच हा. मग सुभेदारांच्या घराकडे येलो, आपाकडे, भाईकडे. तर त्यांच्याकडे काय आता बघूया. ए, तू खंय जातो? चला चला चला. आमच्या सुभेदारांचं घर. आमची वहिनी आज इली आहे मुंबईसून. ही आई आमची बघा. चला आर्थिक चला. हो, हे बघा, हे सुभेदार आमच्या. हे बघा, आता गणपती बाप्पाचं दर्शन देऊया तुमका.
संगीत चालू होती.
हे बघा.
चुकली तर सांभाळून घ्या.
हे बघा, मूर्तीचं दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावं सगळ्यांनी. पेंटर असत, कोण पेंटर आहे?
Gangaram Sudrik.
Gangaram Sudrik, सुद्रीवाडी यांच्याकडली मूर्ती असा. तर चला आता आरतीक सुरुवात करूया.
प्रसाद नंतर.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा कर्पूरा गौरा गौरी शंकरा आरती करू तुझला.
गौरी शंकरा आरती करू तुझला.
कर्पूरा गौरा गौरी शंकरा आरती करू तुझला.
गौरी शंकरा आरती करू तुझला.
नाम स्मरता प्रसन्न होऊनी.
चला, प्रसाद एक काय हे बघा, आरत झालेली आहे आता. तर मंडळी, आरत झालेली आहे आणि प्रसादाक माका वाटता लाडू असत.
रव्याचे लाडू.
रव्याचे लाडू होत, रव्याचे. हे बघ, हे प्रसादवाले बसले रे. नाही नाही, ए आरत नवीन आहे, कोणाक मिळायची नाही तशी पटकन. अरे ह्यांका पोरग्यांका आरत गावात.
नाही गावाची.
मग ताच सांगतो. आम्ही म्हणतो, मी म्हणत नाही तर होत नाही. चल.
50 वर्ष.
हा, आपाचा सांग.
आणि
कोण हे पोरग्यांका काय नाही रे, बोलाक बघित नाही. लाडू द्या, रव्याचो लाडू खाव, रव्या. हय, वसईचे आहेत का? ए माका दी.
शूटिंग करतो.
होय गाव नंतर. हो हा, आपण जाऊ आता. मंडळी, सुभेदारांकडली आरत झाली हा. आता जातो Gangaram Sudrikकडे. आता इथून सगळी आमची घरा कशी लागा नाही रे.
पाणी उभं राहा रे.
हा? पी ना.
राजू म्हटलं हटलो.
हटलो हटलो एकदम.
ती गावचं.
तर मंडळी, आता इलो घराकडे आमच्या.
माझ्या घराकडे आता इलो. आता आरत ही आमची शेवटची आरत हा. आरती तसे भरपूर आहेत, पण आज चारच केले. <laughs> बघूया आमच्याकडे काय ठेवलंय ना आता बायकोन प्रसादिक.
बघू आधी काय ठेवलं मोदक बिमोदक काय काय गो ठेवलं?
हो हो. आज काय प्रसादिक काय ठेवलं? सफरचंद.
सफरचंद.
सफरचंद, सफरचंद. तर गणपती बाप्पा दाखवतोय. माझा गणपती बाप्पा बघला असशात तुम्ही तरी पण हे बघा, मूर्तिकार मी स्वतः.
मंदिर मी
मंदिर दुर्गेशने रंगवलंय ना फक्त.
काय?
मग साफ केल्या.
मी काय साफ केलं?
तर चला मंडळी, आता आरतीक सुरुवात करूया. चला बुवा.
आता सगळा तेलकटच असता. पहिले आता घराकडे पाणी घाल.
अरे तर नळाचा पाणी शिवडावचे आई, बावड्याचा पाणी हा.
कमी पेमेंट आहे, आवाज तुझे एकदम येत नाही, फुटत नाही तुझं.
या बावड्याचा पाणी हा.
म्हणा आणि बाकीच्यांका
हा.
आधी मोठं वाजवा म्हण रे. तोंड उघड.
चला जरा शूटिंग घ्या, मी पेटी वाजवते ना संगीत आरती.
दुर्गेश.
स्पायडरमॅन.
दुर्गेश, काय चक्की काय?
इजा कंगडे, इजा कंगडे ना.
चक्की.
इजा कंगड्या.
जरा की जरा आधी.
इजा कंगड्या.
चक्की एकच हा. आमची चक्की काय झाली रे?
काय गावातच नाही.
अरे काय म्हणा, ये म्हणा काय?
नाही काय गावात लय येतो.
येऊन दे. गणपती बाप्पा.
उडून जा. मोठं आहे.
ये हो विठ्ठले माझे माऊली.
तर मंडळी, आरत झालेली हा आणि आज ह्यो आता प्रसाद आहे बदललो विशाल. हा दुर्गेश नाही, मालक म्हणून घेतल्यान काय प्रसादी वाटू का सफरचंद हा. हा, उद्या बघूया त्याच्यातलाच काहीतरी ठेवू काय.
गॅस वास येता रे.
हा.
हे गॅसवर काय ठेवलं ना?
कोण कसलो गॅस तो? हा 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 हा.
सोडलं नाही ना तू?
हा, येतो वास येता वसईच्या गॅस तो काय काय रे?
गॅस बंद झालो.
हा, वसईची गॅस आहे. हे बघ, हे बघले, ही बैठक बरी आपली. का मोजून कापलेले आहेत काय?
अरे एका ह्याचो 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 घसो या होतो, माका दिया, माका दिया.
माका कमी दिले.
ते तेका दी, तेका घासूच घसो दाखवतो.
लॉव लावून जाऊ खया हैसून.
हा.
कसा?
खावा पियाचा मस्त की वळा.
असा ह्या दिसा वया.
मुंबईक वळखता नाही कोण कोण रे ह्यो?
गुळगुळीत मान खया म्हणतले, मान खया म्हणा होय. मान दिसत नाही. मान गेली मान.
2 दिवस मला वाटलो मेल्या घसो जाम झालो येतो, पण मनाक लागलो का डणकावून म्हणता.
ह्यो पार्टी काय, ह्यो पाठ करता मग 11वीच्या पाठांतर.
शिकतले रे, हळूहळू हळूहळू शिकतले, लगेच कसला मार ह्यो काय म्हणता खंयचे मार रे. नवीन नवीन म्हटलं रे बाट लागतले काय रे एकदम तसा. पण आज भारी वाटला तू इलोस ना. नाही रे, आम्ही म्हणव रे, आमचो इजगो घ्या तो इजगो आरती म्हणणार काय रे, मग सोडूक ना आम्ही चालू ठेवला.
आम्ही त्याचा म्हणाव की ना एक दिवशी पण शेत बांधणार तू येतलं म्हणून
जालर बांधले हो, आज जालर बांधले मी. शेवट केलो आज शेवट. हो.
गोंडे लावले ते.
गोंडे लावले हे बघ, या या पार्टिशन केला.
चालू झाला बरं गॅस.
या या बरं वाटतं ना भाऊ. तोरण तयार केला काय आपा? आपा सांगणार हो.
बोलतच नाही तू.
आपा म्हणता असा कर तसा कर झाला. तर मंडळी, शेवटची आरत झाली हा आमच्याकडे आणि आता आम्ही जाऊक बाहेर पडलो तामानेकरांकडे पूजेक. तर उद्यापासून एक एक आरत दाखवण्याचा प्रयत्न करीन. जर पूर्ण आरत आम्ही घेतलो, शूटिंग करूक मिळाली तर तुमका पूर्ण आरत दाखवीन मी. तर आता ह्यो व्हिडिओ मी आहेच थांबवतोय. बघा, ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो तर या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा मंडळी. आणि जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको मंडळी. तर चला, या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी, धन्यवाद.